सरून गेली रात्र आणि झाली सकाळ तुमदार. शिवरायांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर. शिवाई देवीच्या नावावरून नाव ठेविले शिवाजी सत्वर. लहानपणापासून आईची शिकवण थोर. दादोजी कोंडदेव गुरु लाभले प्रबळ ज्ञान देणार. मावळ्या सोबत आवडीने खाऊनी कांदा भाकर. स्वराज्याची मूर्त मेढ रवण्या घातले रायरेश्वराचे मंदिर. किल्ल्यावर किल्ले घेतले, भगवा फडकतो त्यावर. बातमीवर बातमी हादरले विजापूर. पैजचा विडा उचलला अफजल खानाने तळ टाकला वाईवर. शिवराय अफजल खानाची भेट ठरली प्रतापगडावर. बगलेत मान दाबून पाठीत करतो कट्याऱ्याचा वार. वागणक्या होत्या हाताला, कोतळा काढिला बाहेर. वाशी अवघड खानाचा वरदहस्त माझ्या शिरावर आणि थाप मार माड्या तुझ्या गजा ढोलावर. अन सुंबरान मांडले रामविजय ग्रंथाला, सहाव्या त्याच्या अध्यायाला आणि 40 या पानाला. अन वसिष्ठ ऋषींचा श्रीरामाचा उपदेश, वेदांत भाग निरूपण झालं त्याच वहेडी. निघण्याची तयारी झाल्या श्रीराम. विश्वामित्रास म्हणाले आपण मला राक्षसा बरोबर युद्धास नेताय खरे, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत. नाही तर मग राक्षस कसे या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय. सर्व साधने खोटी आहेत तेव्हा, आत्मशब्दाला निघेले पान संपूर्ण. जमा खाण्यासाठी रामविजय ग्रंथामधला अध्याय 6वा, पान नंबर 40, अध्यायाची सुरुवात डाव्या हाताला.
तर वशिष्ठ ऋषींचा श्रीरामाचा उपदेश वेदांत भाग निरूपण अध्यायाचं प्रस्ताव संपलं ब्रेकात असायला.
निघण्याची तयारी झाल्यावर श्रीराम विश्वामित्रास म्हणाले, आपण मला राक्षसाबरोबर युद्धास नेता हे खरे, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही, तर मग राक्षस कसे मारावे?
तर या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय सर्व साधने कुठे तेव्हा आत्मचाळीस पण संपलं 41 पानाला.
ज्ञानाचा मला बोध करा खरे मनुष्यपण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. हे रामचंद्राचे भाषण ऐकताच सर्वांना आनंद झाला तेव्हा विश्वामित्रानी रमाच आत्मज्ञानाचा उपदेश करण्यास सांगितले कारण सूर्यवंशातील प्रत्येकास गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. ज्ञानाचा मला बोध करा खरे मनुष्य पण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. हे रामचंद्राचे भाषण ऐकता सर्वांना आनंद झाला. तेव्हा विश्वामित्रांनी वशिष्ठ गुरुसच रामाचा आत्मज्ञानाचा उपदेश करण्यास सांगितले, कारण
सूर्यवंशातील प्रत्येकाचा गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. पॅराग्राफ संपला.
त्याविरुद्ध मला जाता येणार नाही असे बोलताच रामाने वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेविले. तेव्हा रामास वर उठवून वशिष्ठ म्हणाले, तुम्हाला गुरु असे मानवयास पूर्वक तयार झालाच म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे.
प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीराम त्यांनी समोर बसविले. महावाक्याचा उपदेश केला वरद हस्त त्याचे डोक्यावर ठेविला. नंतर म्हणाले, श्रीराम, हे सर्व जग मायेचा खेळ आहे, एक ब्रह्म तेवढे सत्य आहे. सर्व ते मायेहून निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहीत नाही, म्हणून ते मायेच्या जाळात, म्हणजे माया जाळात सापडून फसतात. माया जीवाला भुरळ घालून मान्य त्याच्या नादी लावले. माया खरी म्हणावी तर ज्ञाने करून. खोटी वाटते, खोटी म्हणावी तर मृगजळाप्रमाणे भासते. या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐकल्याने माया मोठ मोठ्यानं कशी मोहित करते, तुझ्या ध्यानी येईल शब्दाला. अवतरण केलं. त्याबरोबर मला त्याविरुद्ध मला जाता येणार नाही असे बोलताच रामाने वशिष्ठाच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा रामासमोर उठून वशिष्ठ म्हणाले, तू मला गुरु असे मानावयास नम्रतापूर्वक तयार झाला, म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्री रामास त्यांनी समोर बसविले.
महावाक्याचा उपदेश केला, वरदा त्याच्या डोक्यावर ठेवला. नंतर मला श्रीराम आहे, सर्व जग मायेचा खेळ आहे, एक ब्रह्म तेवढे सत्य आहे व ते मायेहून निराळे, परंतु लोकांना ही गोष्ट माहीत नाही, म्हणून ते मायेच्या जाळात म्हणजे मायाच्या सापडून फसतात.
माया जीवाला भुरळ घालून अमान्यतेच्या नादी लावते. माया खरी म्हणावी तर ज्ञाने करून खोटी वाटते, खोटी म्हणावी तर मृगजळाप्रमाणे भासते.
या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, त्या ऐकल्याने माया मोठमोठ्यांना कशी मोहित करते तुझ्या ध्यानी येईल. पॅरेग्राफ संपला.
गौतम ऋषींचा गादिया बघा नावचा एक शिष्य होता, पण गेलं इथं संपून.
आणि तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली. विष्णू त्याला प्रसन्न झाले. गादीस त्याने वर मागण्यास सांगितले. आणि तेव्हा गादी म्हणाला, हे देवादी देवा, तुझी माया कशी आहे ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले, अरे दिसते ते नाशिवंत असते. आणि हे मायेचे स्वरूप आहे, या मायेने थोराव आणि थोरा थोराच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे. ब्रह्मादी देवास तिने भुलविले आहे. आणि तुझे पाण्याचा आग्रह सोड. यावर गादी म्हणाला, आणि यासाठीच मला मायेचे चरित्र पावायचे आहे. आणि माझी इच्छा तुम्ही वनी पूर्ण बघा करावे. मात्र माझे प्राण कासावीस होतील. आणि मी माया जालात उडलाव जाईन. आणि तेव्हा तुम्ही मला आठवण द्या, म्हणजे मी बी त्यावी. आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर आणि त्यावी माया जालातून मुक्त बघा होईन. आणि हे ऐकताच तथास्तु म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. गौतम ऋषींचा गादी या नावाचा एक शिष्य होता. पान संपलं. तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली. विष्णू त्याला प्रसन्न झाले. गादीच त्यांनी वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, हे देवादी देवा, तुझी माया कशी आहे ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले,
अरे दिसते ते नाशिवंत असते, मायेचे स्वरूप आहे, मायेने थोरा थोरांच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे. ब्रह्मादी देवा तिने भुले, तो ते पाण्याचा आग्रह सोड. यावर गादी म्हणाला, मला यासाठी मायेचे चरित्र पाहावयाचे आहे. माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राण कासावीस होतील, मी माया जाळात भुलला जाईन.
माझी इच्छा तुम्ही पूर्ण, तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा, म्हणजे मी त्या माया जाळातून मुक्त होईल. हे ऐकताच तथास्तु म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. तिथं पॅरेग्राफ संपलाय.
पुढे पुढे सुरुवात कशी आता असायला.
गादी ब्राह्मण आपल्यावर पत्नी जान्हवी तीरी राहून कालक्रमणा करीत होता. या गोष्टी काही दिवस लोटले. त्याला माया पाण्याचा छंद लागला एके दिवशी दुपारी तो. गंगेवर स्नानास आला, त्याने पाण्यात बुडी मारली. तोच भगवान विष्णू त्याच्यावर मायेचे आवरण घातले. आणि त्याबरोबर त्यास वाटले की भयंकर व्याधीने जर्जर होऊन मृत्यू पावलं. आणि यमदूताने आपणास यमपुरीस नेले. आणि त्या ठिकाणी नाना तऱ्हेची दुःखे भोगल्यावयाचाव. आणि जन्म चांडाळ पान संपलं, योनी झाला तिथे त्याला. आणि कंटजे हे नाव मिळाले, पॅरेग्राफ संपला. आधी ब्राह्मण आपल्या पत्नीसह जान्हवी तीरी राहून कालक्रमणा करीत होता. या गोष्टीस काही दिवस लोटले, त्याला माया पाण्याचा छंद लागला.
एके दिवशी तो दुपारी गंगेवर जाना झाला, त्याने पाण्यात उडी मारली. तोच भगवान विष्णूने त्याच्यावर मायेचे आवरण घातले. त्याबरोबर त्यास वाटले की भयंकर व्याधीने जर्जर होऊन मृत्यू पावलो. यमदूताने आपणास यमपुरी नेले. त्या ठिकाणी नाना तऱ्हेची दुःखे भोगल्यावर याचा जन्म चांडाळ पान संपलं.
योनीत झाला तिथे त्याला कंटज हे नाव मिळाले. पॅरेग्राफ संपलाय. न कंटजाने चावटे तेराचे राजे केले. कंटजाने पुष्कळ बायका केल्या त्याला. हे पुढे पुष्कळ झाली वाट मारत धंदा करून. आणि पुष्कळ द्रव्य मिळवले आणि तऱ्हेच्या हिंसा केल्या. हे पुढे त्या गावात महामारीची साथ आले त्यात. आणि त्याच्या सर्व कुटुंबाचा नाश झाला तेव्हा. आणि त्याने वैतागून ते गाव सोडले आणि भटकत भटकत केरळ देशाच्या राजधानीत पोचला. तेथील राजाने पुत्रिक मरण पावल्यामुळे प्रधानात मंडळी एकत्र जमून राजा कोणास करावे याचा विचार करीत होती व शेवटी त्याने ठरवले की हत्तीच्या सोंडेत पुष्पमाळा देऊन त्या हत्तीच्या गळ्यात माळ घालील, त्यास राजा करावे शृंगारलेल्या हत्तीने. ती माळ कंटजाच्या गळ्यात घातली, लगेच त्याला लोकांनी वाजत गाजत नेऊन सिंहासनावर बसवले. कंटज राजा झाला, पॅराग्राफ संपला. कंटजाने पुष्कळ बायका केल्या, त्याला मुले पुष्कळ झाली. वाट मारायचा धंदा करून त्याने पुष्कळ द्रव्य मिळवले, अनेक तऱ्हेच्या हिंसा केल्या.
पुढे त्या गावात महामारी साथ आली, त्यात त्याच्या सर्व कुटुंबाचा नाश झाला. तेव्हा त्याने वैतागून ते गाव सोडले आणि भटकत भटकत गेळ देशाच्या राजधानीत पोहोचला. तेथील राजाने पुत्र मरण पावल्यामुळे प्रधानाधिक मंडळी एकत्र जमून राजा कोणास कराव्याचा विचार करीत होती.
शेवटी त्याने ठरवले की हत्तीच्या सोंडेत पुष्प माळा देऊन ती हत्तीने ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्यास राजा करावे.
शृंगारलेल्या हत्तीने ती माळ कंटजाच्या गळ्यात घातली. लगेच त्याला लोकांनी वाजत गाजत सिंहासनावर बसवले. कंटज राजा झाला. पॅराग्राफ संपला.
कंटजाने 6 वर्षे केरळचे राज्य केले. त्याने त्या अवधीत खूप अत्याचार केले आणि सर्वांना बाटविले. एके दिवशी तोवर सर्वांची नजर. हा चुकून गावाबाहेर आला त्याचा सोयरेवर होते, त्याने कंटजास ओळखले. मारुती भेटले, ज्याने कंटजास ओळखले ते म्हणाले, अरे हा आमचा सोयरा असून यांनी राजपदावर बसून सर्वांना बाटवले आहे ह्याचे गुपित आपण लोकांना सांगितले पाहिजे काल या संपत.
कंटजाने 6 वर्षे केरळ राज्य केले. त्यावेळी त्याने खूप अत्याचार केले आणि सर्वांना बाटवले. एके दिवशी सर्वांची नजर चुकून तो गावाबाहेर आला.
तेथे त्याला पूर्वीच्या गावचे माल चोरटे भेटले, त्यात त्याचे सोयरे होते. त्याने कंटेनर ओळखले होते. म्हणाले, अरे आमचा सोयरा असून त्याने राजपदावर बसून सर्वांना बाटवले आहे. त्याच्या या गुपित लोकांना सांगितले पाहिजे. पॅरेग्राफ संपला, पान संपलं.
त्याबरोबर कंटज म्हणाला, असे जर कोणा बोलाल तर मी तुम्हाला सुळावर चढवीन, असा धाकव त्या नाया घातला. आणि या बोलणे राजाच्या शोधास लपत छपत. आलेल्या प्रधान मंडळीने ऐकले व राजाच्या शूद्रव. वर्णाची खातरी पटवून कंठजासनी हाकून दिले व. आणि आता त्याच्या शमनात लहान मुलाशिवाय सर्वांनी प्रायचित घेतले. त्याबरोबर कंठजी म्हणाला.